मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटीतून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे भगवं वादळ काल मुंबईच्या आझाद मैदानात धडकलं. या आंदोलनानंतर संबंधित घटकांच्या काय भूमिका आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रुती गोसावी, आपण पाहताय झी चोवीस तास डिजिटल. तर सर्वात प्रथम आपण सरकारबाबत जाणून घेऊ. एकनाथ शिंदे, devendra fadnavis आणि ajit pawar यांच्यावर मोठा दबाव आहे. कोणताही प्रश्न हा संवादातून सुटू शकतो अशी भूमिका मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मांडली. सरकार सतत सांगतंय की मराठ्यांना आरक्षण देऊ, पण ओबीसींच्या हक्काला धक्का न लागता. आपण या आंदोलनाची कायदेशीर बाजू देखील समजून घेऊया. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार अठरामध्ये दिलेल्या निर्णयामुळे मराठा आरक्षण रद्द झाले. कोर्टाचं म्हणणं होतं की पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडता येणार नाही. आता जरांगे यांची मागणी आहे की मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देऊन त्या आरक्षणात समाविष्ट करावं. पण याला ओबीसी समाजाचा तीव्र विरोध आहे, कारण त्यांना वाटतं की त्यांच्यामुळे त्याचा हिस्सा कमी होईल. त्यामुळे कायदेशीर पातळीवर सरकारसमोर मोठं आव्हान आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर प्रशासकीय अधिकाऱ्यांची परिस्थिती काय आहे हे सुद्धा जाणून घेऊया. आझाद मैदानावर जरांगे यांचं उपोषण सुरू आहे, पण उच्च न्यायालयाने फक्त एक दिवसाची परवानगी दिली होती. पण आता अटी शर्तींसह आंदोलनाला आणखी एक दिवसांची परवानगी देण्यात आली आहे. मुंबईतील परिस्थिती आणि मुंबईकरांची कोंडी बघता मुंबईत पंधराशेहून अधिक पोलीस बंदोबस्तावर आहेत. मोठ्या प्रमाणात रस्ते बंद व पर्यायी मार्ग देखील जाहीर करण्यात आले. तर दुसरीकडे उस्मानाबादसह काही जिल्ह्यांत नऊ सप्टेंबरपर्यंत जमावबंदी लागू केली आहे. पुढे काय होऊ शकतं हे देखील बघूया. जरांगे आणि सरकार यांच्यात संवाद झाला तर तोडगा निघू शकतो. जर सरकारने ठोस निर्णय घेतला नाही तर आंदोलन आणखी तीव्र होईल. ओबीसी समाजही रस्त्यावर उतरल्यानं समाजात संघर्ष वाढण्याची भीती आहे. कायदेशीर चौकट ओलांडून सरकारने निर्णय घेतला तर तो पुन्हा कोर्टात अडकेल.